नमस्कार, Star Bharat News 19च्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
सर्व कार्यकर्त्यांना, मतदारांना खरं तर मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी सगळ्यांनी आपापल्या पद्धतीनं खूप प्रयत्न केले, पण एक व्यवस्थित व्यूहरचना करून पाळण्यात विरोधकांना यश जरी आलं असलं तरी खचून जाऊ नका. येणारे दिवस आपलेच आहे आणि बच्चू कडू पदामुळे नाही तर कार्यामुळे आहे. ते कार्य आपण नेहमी करत राहू. तुम्हाला स्वतः एकटे पण वाटू नका देऊ. मी तुमच्या सोबत अतिशय ताकदीनं आणि मजबूतीनं उभं राहील. स्वतःला एकटं समजू नका. आज जरी हरलो असेल तर उद्याचा दिवस आपला असेल. सातत्यानं चार वेळेस आपण जिंकून दिलं आहे, त्या मतदारांचा मी आभार मानतो. काही चुका आमच्या निश्चित झाल्या असेल, कुठं चुकलं असेल, काही कमी पडलं असेल, त्याचा शोध घेऊ आणि पुन्हा लोकसेवेसाठी समोर येऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.